महिलांसाठी मी ही आमची जी संस्था आहे ही पूर्ण महिलांसाठी, महिलां ज्या चालवतात, ज्या पूर्ण जगभरात 100हून अधिक देशांमध्ये आहे आणि पूर्ण देशांमध्ये जी आपल्या भारतामध्ये आहे त्यातला हा एक जिल्हा आहे ज्याचं नाव आहे डिस्ट्रिक्ट 313, आपला नंबर आहे आणि प्रत्येक डिस्ट्रिक्टची एक चेअरमन होते दरवर्षी. तर यावर्षी मला हे भाग्य लाभलं आहे चेअरमन व्हायचं, मी डॉक्टर शोभना पालेकर. आणि मला एक भाग्यवान गोष्ट मिळाली आहे की आपल्या Inner Wheel Club of New Panvel जे डिस्ट्रिक्ट 313मध्ये आहे, जे की पनवेलमध्ये आहे, तिची प्रेसिडेंट ॲडव्होकेट संपदा एक त्याच्यामध्ये आहे. आमची जी संस्था आहे ह्याचे वेगळे वेगळे ध्येय असतात, पण मेन आहे की मित्रता, मैत्री आणि समाजसेवा ह्याच्या अनुषंगानेच आम्ही कामं करतो. यावर्षी ॲज डिस्ट्रिक्ट चेअरमन माझी भर थोडी राहणार आहे की गर्भाशयाच्या तोंडाचा कॅन्सर न होवो यासाठी जे वॅक्सिनेशन लसीकरण देतो यासाठी 9 ते 14 वर्षाच्या मुलींना आपण दिलं तर त्यांना आपण मोठ्या आजारापासून वाचवू शकतो. यासाठी पूर्ण जिल्हाभर आपण कार्यक्रम राबवणार आहोत आणि त्याच्यामध्ये संपदा नक्कीच भरपूर काम करणार आहे. दुसरं आहे की ब्रेस्ट फिडिंग अवेअरनेस आपण आई आणि बाळ ह्यांच्यासाठी पण भरपूर काम करणार आहोत आणि बरेच जसे आपण अपंग लोक असतात त्यांच्यासाठी करणार, मेंटल हेल्थसाठी करणार, सिनियर सिटीजन ओल्ड एज होमसाठी करणार आहोत. ज्या लोकांना पाय अधू असतात, पायानी जे काही लेप्रसी पेशंट असतात, काहींचे हातपाय ॲक्सिडेंटमध्ये गेले असतात, त्यांना आपण आर्टिफिशियल लिंब म्हणतात ते आपण त्यांना प्रोव्हाइड करणार आहोत. आणि हे सगळं करत राहताना जो क्लब असतो ते बऱ्याच गोष्टी दुसऱ्या सेलिब्रेट करतात, जसं काही सण आहेत जे पोलिसांबरोबर करतात, काही सण आहेत जे बाकी जे आपले नगरसेवक असतात जे आपल्या समाजासाठी सेवा करत असतात त्यांच्याबरोबर करतात. तर असे वेगळे वेगळे बरेच उपक्रम आपण यावर्षीसुद्धा राबवणार आहोत.
महिलांच्या आरोग्याबाबत जनजागृती करण्याची फार गरज आहे. गर्भाशय मुखाचा कॅन्सरबाबत लसीकरण करण्यासंदर्भात तसेच महिलांचे हक्क आणि कायदे याविषयी विविध कार्यक्रम राबवले जातील, असे प्रतिपादन इनरव्हील क्लब ऑफ पनवेलच्या नवनिर्वाचित प्रेसिडेंट ॲडव्होकेट संपदा बापट यांनी केले. क्लबच्या डिस्ट्रीक्ट चेअरमन डॉ.शोभना पालेकर यांच्या उपस्थितीत क्लबची नवनिर्वाचित कार्यकारिणी घोषित झाली. त्यावेळी पदभार स्वीकारताना ॲडव्होकेट बापट बोलत होत्या.
माझं नाव संपदा बापट, मी ॲडव्होकेट आहे. इनरव्हील क्लब ऑफ न्यू पनवेलची मी यावर्षीची प्रेसिडेंट आहे. यावर्षी मला सगळ्यात जास्त काम लीगल पॉईंटवरती करायचं आहे की जे बायकांचे लीगल राईट्स आहेत त्याच्यावरती मला भरपूर जास्त काम करायचं आहे. महिलांना सांगायचं आहे की त्यांचे काय काय लीगल राईट्स आहेत ते त्यांना समजावून सांगायचे आहेत. तर त्याच्यावरती माझं एक चांगलं काम करायचं माझ्या मनामध्ये आहे. दुसरं, योगासाठी मी करणार आहे की तुम्ही बायकांसाठी खास की तुम्ही योगा का करा, कारण योगा केल्याने आपलं आरोग्यही चांगलं राहतं. त्याच्यासाठी मी योगाचंही प्रमोशन करणार आहे बऱ्याच प्रमाणात. आदिवासी पाड्यावरती जाऊन तिथे सुद्धा शाळा असतात की त्या ठिकाणी खूप साहित्य कमी असतं, ते साहित्यही आम्ही यावर्षी देण्याचा प्रयत्न करणार आहोत की जितकं आम्हाला जमेल तितकं जास्तीत जास्त साहित्य देण्याचा प्रयत्न करणार. तसंच तिथे मुली असतात की त्यांना ॲडॉप्ट करून त्यांच्यासाठी बऱ्याच गोष्टी, म्हणजे शाळा सोडून बाकीच्या बऱ्याच गोष्टींची त्यांना कमतरता असते. तसंच आम्ही ह्या शाळांमध्ये जाऊन मेडिकल कॅम्प करणार आहोत, I checkup करणार आहोत. तसंच गुड टच बॅड टच हे काय असतं हे त्या मुलींना समजावणार आहोत. नंतर हायजीन हे किती महत्त्वाचं आहे आपल्या आयुष्यामध्ये, त्याचं महत्त्व त्यांना पटवून देणार आहोत. असे अनेक प्रोजेक्ट आम्ही करणार आहोत. हे सगळं काम करत असताना समाजातील बऱ्याच असे आहेत की जे आम्हाला जे मदत करत असतात, त्या सगळ्या जणांना आमच्याकडून खूप मोठं धन्यवाद.
इनरव्हील क्लब ऑफ पनवेलची सन 2024 ते 2025 साठीची नवनिर्वाचित कार्यकारिणी जाहीर झाली. त्यात प्रेसिडेंटपदी advocate Bapat, vice president Rashmi Varia, secretary Anjali Rajput, खजिनदार मोना जेठवा, ISO Sandhya Shah, editor Neeta Bhatia, IPP Shilpa Rajput, सल्लागार समिती संतोष सिंग, अनुराधा शुक्ला यांची निवड करण्यात आली. येणाऱ्या काळात महिलांसाठी विविध उपक्रम राबवणार असून त्यात योगा, आदिवासी पाड्यांवर जाऊन शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य पुरवणार, गरीब मुलींना दत्तक घेऊन त्यांच्या अत्यावश्यक गरजांची पूर्तता करणे, स्तनदा माता व नवजात शिशूचे आरोग्य, पूरक व पोषक आहार, आरोग्य तपासणी यांसारखे विविध उपक्रम राबवणार आहोत, असे आश्वासन ॲडव्होकेट बापट यांनी दिले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.